आज संक्रांत आहे आणि संक्रांतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ मी डायरेक्टली असं स्टार्ट केला कारण मी चपाती बनवत होती. म्हटलं चला आता आपण कॅमेरा हे करून सेट करून देऊयात, म्हणजे आजचा व्हिडिओ आपला शूट होऊन जाईल. तुम्हाला माझा थोडासा आवाज वेगळा येत असेल कारण माझी तब्येत जरा बरी नाही आहे, खूप सर्दी आहे, खोकला वगैरे असं झालं आहे, घसा पण खूप दुखतो आहे. त्यातली त्यात मी आज व्हॉइस ओव्हर करते आहे कारण बरेचसे दिवस झाले मला हा व्हिडिओ म्हणजे मी एडिट करून ठेवलेला, बट व्हॉइस ओव्हरमुळेच राहिला होता आणि संक्रांतीला झाले आता बरेचसे दिवस, तरी पण हा व्हिडिओ म्हटलं आत्ता पोस्ट करून देऊयात.
हाय एव्हरीवन, सर्वांना हॅपी मकर संक्रांती. तर संक्रांतीची जी तयारी आहे ऑलमोस्ट झालेली आहे आमची. आणि आता सकाळचे 9:15 नाही हां 9:20 झालेत सकाळचे. तर सर्व काही आवरून झालं, स्वयंपाकसुद्धा झाला आहे. तर जसं मी तुम्हाला दाखवलं, म्हणजे समोर एक क्लिप ॲड करेलच, सो त्यामध्ये सांगेल मी जे काय आहे ते. तर आत्ता मी व्हिडिओ शूट करते, म्हणजे सकाळपासूनच करायचं होतं. आई मला बोलल्या की तू व्हिडिओ का शूट करत नाही आहे सकाळपासून उठल्यापासून. म्हटलं नको, नंतर करेल आपण, पटकन आवरून घेऊ असं. आणि माझी मेहंदी बघा ही अशा प्रकारे. म्हणजे मला नंतर नंतर इतका कंटाळा आला होता की मी फक्त असे राऊंड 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 काढून टाकले. तर स्टार्टिंगला जरा बरी काढली आणि नंतर इकडे असं. आणि या हातावरती काहीच नाही काढलं, काहीच नाही. विजयने इथपर्यंत स्टार्टिंग केली ती, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल. तर ते पण नाही झालं, त्यामुळे मग उजवा हात तसंच राहिला माझा मोकळा. आणि या हातावरती आहे मला नेल्स, जे आर्टिफिशियल नेल्स आहेत ना ते लावायचे आहेत अजून. मग ते अप्लाय केल्याच्या नंतर मग नेल पॉलिश वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या होतील. तर स्वयंपाकसुद्धा झाला आहे, तुम्हाला पुढे दाखवतेच काय काय बनवलं आहे आजच्या स्वयंपाकामध्ये वगैरे. आईने सर्व पूजेची तयारी केली, ते खण वगैरे सगळ्या गोष्टी करून ठेवल्या.
पटकन आता आम्हाला रेडी व्हायचं दोघींना. आधी थोडंसं विजयसाठी नाश्ता वगैरे बनवते, मटकी बनवून द्यायची. आम्हाला दोघींना तर उपवास आहे, पप्पा गेले हॉस्पिटलला, सो त्यांना यायला लेट होईल आणि आम्हाला उपवास असल्यामुळे स्वयंपाक अगोदर करून घेतला. म्हटलं आलो की लगेच जेवण करता येईल. आता दोघींना रेडी व्हायचं आहे आणि त्यानंतर ना मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या होतील. सो चला तुम्ही vlog असाच कंटिन्यू करा. जे काय होतंय आजच्या दिवसामध्ये ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करते.
नाश्त्यासाठी मटकीसुद्धा करून दिली विजयला, एकदम साधी अशी उसळ म्हणतो ना आपण, ती करून दिली होती. आणि विजयला म्हटलं तू नाश्ता करून घे, कारण आम्हाला उपवास होता. जोवर वाण देऊन येत नाही तोवर आम्हाला उपवास पकडायचाच होता.
सो आवरलं आमचं, आईचं अगोदरच आवरून झालं, माझं आत्ता आवरलं. मी बन टाकणार होते, बट जसं तुम्हाला कालच्या vlogमध्ये कळलंच असेल की हे जे ब्लाऊज आहे ते मी कालच स्टिच करून आणलं. त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला आणि पाठीमागचा जो गळा आहे ना त्यावरनं त्याचं थोडंसं लूज दिसतंय. सो ते खूप विचित्र वाटत होतं. मी नंतर तुम्हाला थोडं दाखवेल समोर, जर मला लक्षात राहिलं तर. तर त्यामुळे मग मी काय केलं, हेअर जे आहे ते ओपन ठेवलं, जस्ट इथे क्लिप केली आहे आणि त्यानंतर मग ओपन ठेवलं. अशा प्रकारे रेडी झाले. पहिले म्हणजे एक वेगळे मंगळसूत्र होते जे दोन, आपले काय म्हणतात त्याला, आर्टिफिशियल, सो ते होते, तर ते घातले. बट ते खूप असं एकदम बजबज दिसू लागलं आणि मला अजिबात आवडत नाही ते एकदम बजबज दिसलेलं किंवा एकदम खूप असं जास्त. त्यामुळे मग मी नंतर पुन्हा माझं सोन्याचं घातलं आणि एक ठुशी घातली, त्यानंतर हे झुमके. बस एवढीच मी रेडी झाली आहे. माझा फायनल लुक तुम्हाला पुढे दिसेलच. सो चला आता पटकन आम्ही पूजा करून घेतो घरातली जी आहे ती, खणाची वगैरे तुळशीची, आणि लगेच तिकडे जायला निघतो.
देवघरामध्ये देवाला वाण दिलं अगोदर, पण ते काही शूट केलं नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे तिथे जागा जरा छोटी आहे, त्यामुळे व्यवस्थित ॲडजस्ट होत नाही कॅमेरा. त्यामुळे म्हटलं मग आता ते तर नको दाखवूयात. ते वाण देऊन घेतलं आणि इकडे मी लगेच तुळशी मांडली आहे, तुळशीची कुंडी होती ती मांडली आहे आणि त्यासमोर रांगोळी वगैरे काढते आहे, कारण इथेही वाण द्यायचं होतं. इकडे अशी प्रथा आहे पुण्याला की अगोदर घरात देवांना वाण द्यायचं, मग नंतर बाहेर विठ्ठल रुक्मिणीला मंदिरामध्ये वाण देऊन यायचं. त्यानंतर ना आल्याच्या नंतर मग तुळशीची पूजा करून तुळशीला वाण द्यायचं. बट आमच्याकडं असं अगोदर घरात देवाला द्यायचं, मग तुळशीला वाण द्यायचं आणि मग नंतर ना जे आहे ते मंदिरात जायचं. तर आईसुद्धा इकडे खणाचं ताट वगैरे ते घेऊन आल्या होत्या, नैवेद्य वगैरे ते पण आणलं आणि म्हटलं लगेच आता आपण पूजा करून घेऊयात तुळशीची. तुळशीला वाण दिलं की आम्हाला लगेच निघायचं होतं मंदिरामध्ये जाण्यासाठी. आणि आता 10:45 वाजलेत, आम्हाला 11 वाजतील निघायला, म्हणजे हे आवरायला. म्हणजे आम्ही 11ला जाऊन लगेच रिटर्न येऊ, जास्त गर्दी नसेल. आणि पार दुपार केली ना, जसं 2, 3, 1 असं वाजवलं ना, तर घरी यायला 5, 5:30च होतील आम्हाला, कारण खूप लंबी अशी लाईन असते वाण देण्यासाठी. आणि एवढ्या वेळ लाईनमध्ये उभा राहायचं म्हटलं ना, कंटाळा येऊन जातो आणि बोर पण होतंय. म्हणजे जितकं आपण त्या कामाने थकत नाही ना, तितकं त्या लाईनमध्ये उभं राहून थकतं. तुमच्यासोबत पण असंच झालंय का? मला नक्की कळवा कमेंटमध्ये.
त्यामुळे मग आम्ही पटकन आवरलं. मी सकाळी म्हणजे आम्ही दोघी पण सकाळी 6ला उठलो. उठल्या उठल्या लगेच पटपट पटपट ज्या गोष्टी आहेत त्या आवरायला घेतल्या आणि स्वयंपाक खीरच बनवली होती. पुरणपोळी वगैरे बनवत नाही संक्रांतीला आमच्याकडे, आणि जर एखाद्या वेळेला बनवली तर बनवतात, पण मला आता थोड्या दिवसानंतर सुवासनी घालायच्या आहे म्हटलं, मग तेव्हा पुरणपोळी आपण बनवणारच आहोत, त्यामुळे आता नको बनवायला, फक्त खीरचा स्वयंपाक बनवूया. त्यामध्ये पण शेवईची खीर बनवली होती, तांदळाची खीर काही बनवली नाही. तांदळाची खीर मला आवडते शेवईच्या खीरपेक्षा, पण ती काही बनवली नाही. आणि इकडे जे आहे ते नैवेद्य पण दाखवून घेतले, त्यावरती पीस वगैरे झाकवला, दोघींचे पण एकत्रच ठेवले आणि त्यावरती पीस झाकवला, तुम्ही बघू शकता. पूजा करून घेतली आणि मी जी साडी वेअर केली आहे ना त्याच्या ब्लाऊजचा खरंच खूप जास्त पचका झाला आहे. काय करू मला समजत नाही आता त्या ब्लाऊजला, कारण ते तिकड म्हणजे टेलरकडे जरी घेऊन गेली ना तर ते व्यवस्थित होणार नाही, मला माहिती आहे. चला असू द्या. इकडे ताट अशा प्रकारे रेडी होते दोघींचे.
सो चला आमचं आवरून झालंय, आता लगेच आम्ही निघतोय. तिथे गेल्याच्या नंतर मला जेवढं होईल ना तेवढं मी शूट करेल, कारण शूट करणार आज माझ्यासोबत कुणीच नाही आहे आणि आईला एवढं शूट करायला जमणार नाही. सो तिथे भरपूर गर्दी पण असेल, तरी पण जेवढं होईल माझ्याकडनं तेवढं मी शूट करते. तर चला आता आम्ही निघतो आणि तिकडनं आल्याच्या नंतर मग फोटोज वगैरे क्लिक करू, कारण अजय आहे आज घरी, विजय तर नाही आहे, मग अजयला बोलवेन फोटोजसाठी. सो बाकीच्या गोष्टी पुढे होतच राहील. आम्ही निघालोय पण आम्हाला एक्झॅक्टली मंदिरच माहीत नाही कुठं आहे. तिथे मागे त्या ताई होता, त्यांना विचारलं आणि आता आम्ही दोघीच जणी दिसतोय, बाकी रस्त्याने ना दुसरं कुणीच नाही आहे इकडे. म्हणजे असं वाण द्यायला वगैरे जाताना कुणाच्याच हातात दिसत नाही आहे ताट, किंवा कुणी रेडी झालेलं पण दिसत नाही. आम्ही दोघीच आहे. बघूत आता काय होतंय.
जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की माझ्यासोबत शूट करणारं कोणीच नव्हतं आणि आईसुद्धा वाण देणार होता, त्यामुळे मग तिथे एक छोटासा मुलगा होता, त्याला म्हटलं अरे थोडा कॅमेरा पकडणार, तर तो म्हणजे त्याला अगोदर कळलंच नाही, पण त्याने पकडला. आणि ज्या मागे दिसतात ते ना म्हणजे तांब्या घेऊन उभा राहिलेल्या आजी, त्यांचा नातू होता तो. तर त्या पण बोलल्या त्याला, ए पकड रे बाळा दीदीला, म्हणजे घे म्हणे शूट, ते मोबाईल वगैरे पकड, असं त्यांनी सांगितलं त्याला आणि त्याने शूट केले. आणि इथे मी अगरबत्ती लावत होते त्यावेळेस मला हाताला दुसऱ्या अगरबत्तीचा चटका बसला, कारण तिथे ना अगरबत्ती खोचण्यासाठी जागाच नव्हती. मी तिथे जागा शोधत होते, पार पूर्ण अगरबत्त्या जिकडे तिकडे लावलेल्या आणि त्या नादात मला चटका बसला. मग मी अशा जागेच ठेवून दिल्या, तुम्हाला पुढे दिसेलच माझ्या चेहऱ्यावरनं की हा मला खरंच चटका बसलेला होता म्हणून.
इकडे वाण द्यायला तुम्ही जसं मी तुम्हाला बोलले, एवढ्या सकाळी म्हणजे गर्दीच नाही, अजिबात गर्दी नव्हती. जस्ट आम्ही गेलो तेव्हा 6-7च बायका होत्या आणि आम्ही गेल्या गेल्या लगेच म्हणजे ना वाण द्यायला घेतलं, तेव्हा तिथे पण कोणी नव्हतं. एक बाई होती, सो तिचं झालेलं. मग आम्ही दोघीजणींनी वाण देऊन घेतलं. तिथे खाली बसलो. म्हणजे वाण देऊन झाल्याच्या नंतर आपण जे काही 5 बायकांच्या ओटी भरतो ना त्या टाईपमध्ये, तर तिथे बसलो. आम्हाला लगेच 5 बायकासुद्धा मिळाल्या, त्यांची सगळ्यांची ओटीसुद्धा भरली. तर इथे मी माझं शूट नाही घेतलं <laughs> कारण तो मुलगा गेला होता मंदिरामधनं.
11:10ला नाही, सॉरी 11ला गेलो होतो आम्ही बरोबर मंदिरामध्ये आणि आता 11:10 झाले, म्हणजे 10 मिनिटामध्ये आमचं वाण देऊन झालंय. एवढं पटकन आलो आम्ही सकाळी, त्याच्यामुळेच घाई केली की नंतर गर्दी होईल आणि गर्दी झाल्यावर मग पुन्हा प्रॉब्लेम येतो, खूप वेळ थांबायला लागतं. सध्या आमचं वाण देऊन झालं आणि कपाळ बघू शकता तुम्ही किती भरलंय. तर आता घरी जातो, घरी झाल्यावर गेल्याच्या नंतर मग बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करतेच. आमची ना निरंजनी विसरली होती मंदिरामध्ये, तर आई एकट्याच गेल्या होत्या आणि त्या घेऊन आल्या. सो फायनली त्यांना सापडली. मला वाटत होतं नाही सापडणार. दाखव कशी आहे.
दुसरीची ती कोणाची तरी आपली नाही आहे.
आपली आहे. हा मग आपलीच आहे आई, आपलीच आहे.
मला वाटत नाही.
तूप होतं ना त्याच्यामध्ये.
खिडकीत ठेवली, खिडकीत ठेवली होती उचलून कोणतरी.
हा का? नाही,
बरं झालं मी खिडकीत तिकडे पलीकडे गेले आणि तिकडे बघितलं साईडला, साईडला बघितलं खिडकीत होती तिथं, जाऊ दे तिकडे.
आपलीच आहे ही, आपलीच आहे, आपलीच आहे ती. तर मी ना अशी ते थांबलेली होती आणि आई एकट्याच गेल्या होत्या, म्हणजे त्या मला बोलल्या तू थांब मी जाऊन येते. मग त्या घेऊन आल्या. मला तर वाटत होतं निरंजन नसणारच, कारण मी त्यांना बोललो होतं नसेल ती, नका जाऊ म्हणून.
तुझा पाय लागेल तिथं.
म्हणे असेल. आम्ही अगदी घराच्या एक 2-3 मिनिटाच्या दुरीवरतीच होतो, पण आता सापडली आहे फायनली. आता जाऊ.
खूप भूक लागली होती, कारण जेव्हा पण मी सकाळी लवकर उठते ना त्यावेळेस मला मुद्दाम भूक लागते, एक 10 साडेदहाच्या दरम्यान किंवा कधी कधी 9 साडेनऊला पण. आणि आता 11:15 झाले होते, त्यामुळे मग मला भूक लागलेली. आईला म्हटलं आपण लगेच जेवून घेऊयात. दोघींना वाढून घेतलं आणि जेवण करून घेतलं. खूप छान झालं होतं.
संक्रांतीच्या दिवशी म्हणजे काल आल्याच्या नंतर ना व्हिडिओ एंड करायचं मला लक्षात नाही, कारण आल्याच्या नंतर जेवण वगैरे केलं आणि खूप पोटभर जेवलं होतं. त्यानंतर फोटोज क्लिक केले, अजय आला होता आणि मग झोपले. पूर्ण दिवसभर आराम केला मी, कारण खूप थकल्यासारखं वाटत होतं आणि बरेचसे दिवस झाले थोडासा आरामासाठी ना मला वेळ कमी मिळतोय, त्यामुळे मग त्या दिवशी म्हणजे काल झोपले मी पूर्ण आणि म्हटलं आता व्हिडिओ जो आहे तो उद्या सकाळी सेंड करूयात. तर आता सकाळी व्हिडिओ एंड करायला घेतला. आता ऑफिसला जायचा टाइम झाला माझा, 11 वाजले आणि मला निघायचं आहे. तर म्हटलं थोडासा वेळ आहे, एक 5 मिनिटात, 5 मिनिटामध्ये आपण हा व्हिडिओ जो आहे तो एंड करूयात. सो चला हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात आपण अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.